दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सोमवार दिनांक 24 जून रोजी ओझर येथून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. ओझर येथील श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडे 6 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे तिघे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असल्याचे स्पष्ट झाले. परंतु या प्रकरणाने आता नवीन वळण घेतले असून संबंधित विषयाची कुठलीही चौकशी न करता तसेच कुठलीही शहानिशा न करता गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आलाय.
संदर्भात श्री सेवा हॉस्पिटल ओझरमध्ये जे आहे त्या संदर्भात आम्ही आज police अधीक्षकांना भेटलो. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते यांच्यावरती टेक्निकली गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे. जो टेक्निकलमध्ये बसत नाही तो चुकीचा गुन्हा त्या ठिकाणी जो दाखल केलेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना भेटलो. आणि ह्या ठिकाणी सौ स्वाती युवराज बंदेरे यांना श्री सेवा हॉस्पिटलवाल्यांनी ऍडमिट करून घेतलं तर मेंदूच्या ट्रीटमेंट संदर्भात, त्यांचं ऑपरेशन संदर्भात. परंतु त्या ठिकाणी ज्यांचं ऑपरेशन असताना 65,000 रुपये खर्च होता, परंतु त्यांना 4.5 लाख रुपयाचं कोटेशन दिलं. 4.5 लाख रुपयाचं कोटेशन अशासाठी दिले की 1 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतनं तुम्ही घ्या. त्याच्यानंतर त्यांच्या FIR मध्ये जर बघितलं तर 2.5 लाखाचं कोटेशन त्यांनी FIR मध्ये टाकलेलं आहे, म्हणजे ही तफावत आहे त्याच्यामध्ये. मुख्यमंत्री सहायता निधीतले पैसे साधारणतः 5 फेब्रुवारी 2024 ला हॉस्पिटलला आले. 6 फेब्रुवारीला हॉस्पिटलमधनं त्या पेशंटला डिस्चार्ज दिला. पेशंटला डिस्चार्ज दिल्यानंतर मुख्यमंत्री सहायता फंड अजून आला नाही असं पेशंटला त्यांनी सांगितलं. ज्या नंतर पेशंट त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये 3-4 वेळा गेले, सांगितलं की बाबा मुख्यमंत्री सहायता निधी आला का, तर त्यांनी सांगितलं आला नाही. ज्यानंतर त्यांनी आमचे कार्यकर्ते योगेश आणि जयेश यांना सांगितलं, त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतनं माहिती काढली तेव्हा समजलं की बाबा यांना 5 तारखेलाच पैसे आले होते. आणि त्यानंतर जेव्हा हॉस्पिटलला विचारलं, हॉस्पिटलवाल्यांनी साधारणतः 40,000 रुपये, 1 लाखातले 40,000 रुपये, त्यात एजंटचे पैसे, TDS आणि इतर खर्च 40,000 रुपये आम्ही मायनस करू, 60,000 रुपये आम्ही तुम्हाला देऊ असं सांगितलं. पेशंटने सांगितलं आम्हाला ते पैसे नकोय. ते पैसे 3 महिन्यानंतर परत मुख्यमंत्री सहायता निधीला गेलेले आहे. आम्ही जेव्हा त्यांच्यावरती तक्रार केली, तक्रार केल्यानंतर साधारणतः 20 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्रीच्या सचिवामधनं पत्र हॉस्पिटल आलं की बाबा तुम्हाला जे काही आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जे काही तुम्हाला आम्ही पैसे देतो त्या माध्यमातून आम्ही तुमचे हे कॅन्सल करतोय, तर त्याच्यावरती तुम्ही सहकार्य करा. कारण की ज्या वेळेला मुख्यमंत्री सहायता निधी पैसे आले, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधनं फोन जातो आणि त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पेशंट आहे का काय कसं विचारलं तर त्यांनी सांगितलं ॲडमिट आहे. ॲडमिट असताना सुद्धा ते पैसे दिले नाही. ह्याच्या संदर्भात त्यांची चौकशी होऊन त्यांचं हॉस्पिटलचं हे कॅन्सल होईल अशी त्यांना भीती वाटली 20/6 तारखेला आणि त्यांनी 21 तारखेला आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल केलाय. आणि आम्ही आता अधीक्षकांना सांगितलं की हॉस्पिटलवरती गुन्हा दाखल करा, हे हॉस्पिटल फ्रॉड आहे. एक पेशंटचं आम्ही तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, असे अनेक लोकांचे पैसे त्यांनी घेतलेले असतील. त्यांचं भविष्यामध्ये त्यांचं हॉस्पिटलमध्ये फायरचं ऑडिट आहे का, हॉस्पिटल परवानगीनुसार झाले का, हॉस्पिटलचे जे काही डॉक्टर आहेत ते BHMS आहे त्यांना परवानगी आहे का हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करा, असे अनेक प्रश्न आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि हॉस्पिटलचं या ठिकाणी लायसन रद्द करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
ज्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल.
ते फरार झालेले नाहीये, ते टेक्निकल गोष्टी आहेत, त्यांना नोटीस दिली जाईल. नोटीस दिल्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं मांडलं जाईल आणि त्याच्यानंतरच पुढची काय कारवाई होत जाईल.
गुन्हा बी फायनल होतो. हा गुन्हा आहे ना, बी फायनल करण्याकरता आम्ही SP साहेबांना निवेदन देण्याकरता गेलो. का खोटा गुन्हा दाखल केल्यावर बी फायनल होतो, चुकून गुन्हा दाखल केल्यावर सी फायनल.
मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत अधिक खुलासा केला असून अद्यापपर्यंत काहीही स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणी Nashik ग्रामीणचे police अधीक्षक विक्रम देशमाने यांना निवेदन देण्यात आलंय. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.